ओबीसीमधून आरक्षण द्यावं अशी मराठा समाजाची मागणी आहे. manoj jarange त्यासाठी आंदोलन करत आहेत. तर नेते मंडळींना याबद्दल काय वाटतं हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
या सगळ्या गोष्टी ज्यांनी आरक्षण देऊ हे shivaji महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं, म्हणजे सरकार आलं तर आम्ही सहा महिन्यात आरक्षण देऊ हे ज्यांनी सांगितलं होतं तेच लोक आज सरकार सत्तेमध्ये आहेत. हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे, कारण मी जरी काय म्हटलं तरी आज माझ्या हातात काहीच नाहीये.
मला पण मान्य आहे, करू का मनोज दादा कधी सुद्धा एखाद्या obc कुटुंबावर सुद्धा अन्याय झाला, माझं एका प्रकरणामध्ये घर जळालं होतं, पण ते राजकीय त्या जिल्ह्याच्या पुरतं ते राजकारण होतं आणि त्या झाल्यानंतर सुद्धा मला मनोज दादा म्हणले होते, तुला काहीतरी अडचण असली तर मी तुझ्या मागं उभे राहणार. obc कुटुंबावर सुद्धा अन्याय झाल्यावरती ते रस्त्यावर उतरतात आणि मग ते समाजासाठी करतात. आज तुम्ही ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही गेले तर खरंच परिस्थिती मुलांची खूप वाईट आहे. त्याच्यामुळे ते जे करतात ते योग्य करतात आणि पहिल्यापासून आरक्षणासंदर्भात माझा पा-, जाहीरपणे पाठिंबा आहे.
त्या committee मध्ये काम आम्ही केलेलं आहे आणि माननीय prithviraj chavan साहेब हे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस काही निर्णय आम्ही केलेले होते, अत्यंत योग्य पद्धतीने निर्णय केलेले होते. यामध्ये ओबीसीला धक्का न लावता मराठा समाजातील गरजूंना आरक्षण देणं शक्य आहे, शक्य आहे ते आणि ते दिलं पाहिजे या मताचा मी आहे.